माझं नाव दीपक सुखदेव भुते, राहणार पारध आणि 18 वर्ष आर्मीमध्ये सर्व्हिस करून आता रिटायर आहे. ह्या दिंडीमध्ये माझा हा माझ्या जीवनातलीच पहिली दिंडी आहे आणि अनुभव जर सांगायचा म्हटलं तर इतकी मोठी दिंडी, तिचं डिसिप्लिननुसार सर्वांना काहीही प्रॉब्लेम न होता इथपर्यंत पूर्ण करणे, कारण आर्मीमध्ये एक गोष्ट बघितल्या जाते की सर्व काम डिसिप्लिननं चालते आणि इथेही मी खरोखर इथली जी ऑर्गनाईज याला कंडक्ट करते तर त्यांच्यासाठी एकदा मला असं वाटतं की जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, टाळ्या जोरदार व्हायला पाहिजे. आपण हे बघा, नवरदेव असतो ना तो फक्त घोड्यावरती असतो, परंतु त्याच्या बॅकग्राऊंड मध्ये काम करणारे, कारण मी बघतोय स्वयंपाक बनवणारे पासून तर रस्त्याला पूर्ण सिक्युरिटी पासून प्रत्येक व्यक्ती या कार्यक्रमाला, ह्या दिंडीला दिंडी पण आणणं हे इतकं सोपं नाही. याच्यामध्ये थोड्याशा काही कमी ज्या मी जाणवल्या त्या म्हणजे एक पहिली तर कोणतीही गोष्ट जास्त दिवस जर टिकवायची असेल तिच्यामध्ये डिसिप्लिन पाहिजे आणि ही दिंडी पूर्ण करण्याचं काम या प्रत्येक आपण जे सर्वजण आहे ना या प्रत्येकांचं आहे. डिसिप्लिनचं जर पालन जर आपण सर्वांनी जर केलं रस्त्यानं चालण्यापासून तर प्रत्येक गोष्टीचं, तर ही आज 1000 लोकांची दिंडी आहे, परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये मला असं वाटतं की ही खूप, सरांनी काल सांगितलं होतं की 50 वर्ष पूर्ण करणार, परंतु 50 नाही तर ही अनंत काळ चालणार आहे आणि ही सर्वांची जिम्मेदारी आहे. त्यामध्ये आता आणि आपल्या दिंडीचा एक मोटो आहे पहा, व्यसन टाळा, बरोबर? सर्वांनी आज निश्चय घ्यायचा आहे की ज्यांच्याकडे पण काही व्यसन असेल ना ते सोडायचंच आहे, परंतु व्यसन फक्त या जे आपण खातो त्याचंच नाही, तर एक व्यसन जे म्हणतो ना आपण, एक वाईट विचाराचं, ते व्यसन पण सोडायचं आहे.
आपल्या पालखीचा एकच नारा, व्यसन सोडा.
आपल्या जो पालखीचा नारा आहे व्यसन सोडा, तर सर्वांनी एक चांगला विचार, कारण इथं मी बघतोय खूप छान आज सर्वजण एकदम भाऊ बहिणीनुसार आणि इतकं छानपैकी दिंडी चालले ना की असं वाटतच नाही 40 म्हणजे 80-80 वर्षाचे व्यक्ती ज्यांना पायानं चालता येत नाही ते सुद्धा याला पूर्ण केले, तर खरोखर या दिंडीमध्ये जी पॉवर आहे या सर्वांची शक्तीची पॉवर आहे. आता या दिंडीमध्ये मी आलो कसं, मी गजानन बाबांना पहिले मानत नव्हतो, आणि मला दोन मुली आहे, एक 13 वर्षाची आहे आणि एक 15 वर्षाची आहे. सर्व काही मी देव केले होते, सर्व हॉस्पिटल केले होते आणि त्याच्यामध्ये जवळपास माझे फॅमिलीचे 3 अबॉर्शन झालेले आहे. त्याच्यानंतर प्रेग्नेन्सी जवळपास 5 ते 6 वेळेस प्रेग्नेन्सी राहिली, परंतु त्याचा दुष्परिणाम मॅडमवरती असा झाला की प्रेग्नेन्सी राहायला लागल्यानंतर 12 ते 13 दिवसानंतर ते ऑटोमॅटिकली मिसकॅरेज होऊन जायचं. त्याच्यासाठी हॉस्पिटल खूप केले, खूप, म्हणजे जवळपास डॉक्टरांनी 2 वेळेस बेड रेस्ट दिला, परंतु ते शक्य नाही, शक्य झालंच नाही. आणि त्यानंतर मागच्या वर्षी कंप्लीट जानेवारी महिन्यामध्ये मी एक डिसिजन घेतलं होतं की मुलगा पाहिजे,
मला संकल्प केला तुम्ही.
मुलगा पाहिजे म्हणजे मला नव्हता तसं ही इच्छा, पण फॅमिलीला जास्त होता. तर त्याच्यासाठी आम्ही मुलगा हा अनाथ आश्रमातून घ्यायचा निश्चय केला होता. आणि ज्यावेळेस अनाथ आश्रमातून मुलगा घ्यायचा विचार केला, आम्ही अनाथ आश्रम सुद्धा बघितले, परंतु बघा गजानन महाराज कधीच आपल्याला भेटायला येणार नाही आणि गजानन महाराज कधीच आपल्याला कोणता रास्ता दाखवणार नाही. परंतु जर तुमची श्रद्धा असेल ना आणि तुमचं कर्म जर चांगलं असेल तर गजानन महाराज कोणत्या न कोणत्या रूपामध्ये तुम्हाला रस्ता दाखवेल. आणि माझ्यासाठी गजानन महाराज वालसंगीचे श्री प्रल्हाद धनाजी बोडखे यांनी श्रद्धा काय असती खरोखर त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यांनी सांगितलं म्हणे सर फक्त 1 वर्ष थांबा, जे मुलगा घेण्याचं तुम्ही डिसिजन घेतलंय फक्त 1 वर्ष थांबा. आणि मागच्या जानेवारी महिन्यामध्ये 2024 मध्ये त्यांनी 2024 मध्ये त्यांनी घरी येऊन आणि आमच्या घरामध्ये गजानन मूर्तीची स्थापना केली. आणि तुम्हाला खरोखर सांगतो, हा मी भरोसा इतका ठेवतच नसतो. आणि त्याच जानेवारी महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी राहिली. बरं, आता प्रेग्नेन्सी राहिली, मला खात्री होती की प्रेग्नेन्सी कंटिन्यू राहणार नाही, कारण 15 दिवसाच्या आतमध्ये ते मिसकॅरेज होऊन जायचं. परंतु चमत्कार असा, मी कोणतंही हॉस्पिटल केलं नाही आणि कंटिन्यू एका महिन्यापर्यंत ती प्रेग्नेन्सी तशीच राहिली.
प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मी म्हटलं, हे कसं झालं? मग त्याच्यानंतर हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरांनी टॅबलेट लिहून दिल्या. तर मी एकही टॅबलेट घेतली नाही. आज या माईकमध्ये मी सत्य बोलतोय, कोणतीही टॅबलेट घेतली नाही. आणि घरी आल्यानंतर फक्त ती कॉल हँडल करायची. मी जागतिक आरोग्य सल्लागार आहे. कॉल हँडल करायची. सकाळी कंप्लीट 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत ती चेअरवर बसायची. टोटल धुनी धुणं सर्व टोटल कामं ती करायची. कोणताही काहीच झालं नाही. आणि 3 महिन्यानंतर ज्यावेळेस सोनोग्राफी करायला गेलो, डॉक्टरांचा पहिला शब्द होता की सर, आतापर्यंत अशी सोनोग्राफी झालेली नाही, इतकी छान बाळाची वाढ, ग्रोथ आणि खूप छान. हा माझ्यासाठी एक चमत्कार होता. आणि त्याच्यानंतर आज दोन मुलीनंतर 13 वर्ष, छोटी मुलगी 13 वर्षाची आहे आणि आता मला मागच्या 3.5 महिने कंप्लीट झाले, गजानन माऊली आमच्या घरात प्रगट झाली. आता खरोखर बोलताना कधी कधी अंगावर शहारे येतात. फक्त तुम्ही, मी श्रद्धा करत नव्हतो, भरपूर व्यक्ती श्रद्धा करतात, कंटिन्यू पूजा वाऱ्या करतात, परंतु फक्त तुमचं कार्य जर तुम्ही चांगलं करत राहिले, लोकांची सेवा जर करत राहिले ना, तर गजानन माऊली तुमच्या सोबत आहे हमेशा. त्याच्यासाठी आपण मनामध्ये कोणत्याही गोष्टी बघतो, आपण एकमेकांशी वागताना, परिवारामध्ये वागताना आणि प्रत्येक व्यक्तीसोबत वागताना जर सर्वांनी चांगलं आणि समाजासाठी जसं काम आपण चांगलं जर करत राहिलो ना, तर गजानन माऊली हमेशा तुमच्या सोबत आहे. आणि खरोखर हे जे कार्य आज संजू भाऊ आणि आपले दीपक माऊली आणि खरोखर एक ज्योतिताईबद्दल पण मी बघत राहतो प्रत्येक व्यक्तीचं. ज्योतिताई बिलकुल त्या महिलांमध्ये ओळखू पण येत नाही. तर यांनी जो हा दिंडी अरेंज करतात ना, तर हे आपण समजून घ्यायचं की हे आपली दिंडी आहे. कोणाची असलेले काही काही व्यक्ती ना याच्यामध्ये डिसिप्लिन तोडतात. याला कंटिन्यू ठेवण्यासाठी आपल्या सर्वांची जिम्मेदारी. काही छोटीशी जरी घटना झाली ना, त्याचा परिणाम ह्या पूर्ण दिंडीवर. पुढेही असं कोणतीही घटना व्हायला नको. आपण पूर्ण डिसिप्लिनचं पालन करूया. आणि खरोखर गजानन माऊलीचा हा जो चमत्कार आहे माझ्यासाठी, प्रल्हाद भाऊ जे माझ्यासाठी साक्षात गजानन महाराज आहे, तर असेच आपल्या सोबतचे जे पण आहे त्यांना आपण चांगला रास्ता दाखवण्याचं जर काम केलं तर खूप लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं.
आता दोन शब्द तुम्हाला फक्त एक सांगतोय. या दिंडीमध्ये मी जागतिक आरोग्य सल्लागार आहे आणि कोणत्याही व्यक्तीला जर असा बीपी, शुगर आणि कोणताही त्रास असेल, मला सेवा करण्याचा मौका द्या. 100% तुमचा त्रास दूर करण्याची जिम्मेदारी माझी. कारण आपण आजकालच्या जीवनामध्ये खूप लोकांच्या घरामध्ये बिमारीचं वातावरण आहे आणि कोणाला असा त्रास असेल तर नक्की हॉस्पिटल करू करू परेशान असेल तर त्याच्यावरती तुम्हाला नॅचरली पद्धती, नैसर्गिक पद्धतीनं त्याच्यापासून गोळीमुक्त कसं होऊ शकतो त्याचा मी तुम्हाला निश्चितपणे मार्गदर्शन करेन. तर एवढं दोन शब्द बोलून माझे शब्द थांबवतो. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद सर.